नमस्कार, मी राजश्री पुनश्च आपल्या भेटीला आलेली आहे माझे शब्दांचे क्षितिज या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्तापर्यंत आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक केलेलं नसेल तर पटकन करा. बेल आयकॉनचं बटन तर क्लिक करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका, कारण पुढचे दोन धाम केदारनाथ आणि बद्रीनाथ याचे माझे एपिसोड बनवणं राहिलेलं आहे. ते जेव्हा मी बनवेन, ते जेव्हाला अपलोड करेन त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन पटकन मिळेल. त्यामुळे सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला या आधीच्या एपिसोडमध्ये सांगितलं की आम्ही गंगोत्री धामचं दर्शन करून परत उत्तरकाशीकडे प्रयाण केले. उत्तरकाशीकडे प्रयाण करत असताना असंच निसर्गाची प्रचंड लयलूट बघायला मिळत होती. नदीचा, गंगा नदीचा खळखळाट आणि तिचं एक विशाल रूप बघायला मिळत होतं. मन प्रसन्न होत होतं. माझं एक स्वतःचं प्रत्येकाला सांगणं आहे की बऱ्याच वेळेला आपण असं बघतो, आपल्याकडून पण ही चूक होते की आपण कुठला प्रवास करत असतो, त्यातल्या त्यात जिथे निसर्ग सौंदर्य आहे तिथे प्रवास करत असताना मला तरी असं वाटतं की प्रत्येकाने आपापसातल्या गप्पा आणि मोबाईलमध्ये बघणं आणि झोप या तिन्ही गोष्टी जरा कमी कराव्यात आणि तेवढं लक्ष आपण जरा बाहेर द्यावं, कारण बाहेरची निसर्गाची उधळण ही परत आपल्याला बघायला मिळणार नसते. आपल्याकडे असंही आपण म्हणतो ना की सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात राहतोय, हे एवढं निसर्ग सौंदर्य आपल्याला नाही बघायला मिळत. त्यामुळे त्या गोष्टींचा आनंद तुम्ही घ्या. मी खूप व्हिडिओ बनवलेत, पण त्या व्हिडिओपेक्षा प्रत्यक्ष नजरेने बघण्यामधला आनंद आहे ना तो खूप वेगळा असतो. तो खरंच म्हणजे सांगून नाही लक्षात येत कुणाच्या. म्हणून मी सांगेन की याच्यापुढे कधीही तुम्ही कुठे जिथे भरपूर निसर्ग सौंदर्य आहे अशा ठिकाणी गेलात तर चुकूनही जास्त मोबाईलकडे लक्ष देऊ नका. मोबाईलचा वापर फक्त टिपण्यासाठी, या गोष्टी टिपण्यासाठी करा. ते व्हॉट्सॲप वगैरे आपण बघण्यासाठी हॉटेलमध्ये गेल्यानंतर करू शकतो या गोष्टी. चालत्या गाडीमध्ये याच्याकडे जास्त लक्ष देऊ नका. असो, आम्ही मजल दरमजल करत उत्तर काशीला पोहोचलो. हॉटेलमध्ये आम्ही तीन साडेतीनपर्यंत पोहोचलो. त्यामुळे आम्ही तसे थोडेसे निवांत होतो, रिलॅक्स झालो आम्ही. नंतर संध्याकाळी आम्ही चहा कॉफी वगैरे घेऊन उत्तर काशीमधली महत्त्वाची देवाची ठिकाणे बघण्यासाठी निघालो. माझं तुम्हाला प्र सगळ्यांना सांगणं असं आहे की तुमच्या टूरमध्ये जर उत्तरकाशीमधली ठिकाणं नसतील तर तुम्ही स्वतः ग्रुप बनवून ती ठिकाणं बघून घ्या. खूप छान बघण्यासारखी ही ठिकाणे आहेत. त्यामुळे आमच्या तर टूरमध्ये होतंच, पण मला माहीत नाही प्रत्येकजण हा करतो का नाही प्रकार, मला कल्पना नाही. पण माझं एक फक्त सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही तिथे जायला हरकत नाही. ही इतकी सुंदर पौराणिक कथा कथांचा आधार असलेली ही मंदिरे आहेत. म्हणजे नुसतीच मंदिरं बांधली आहेत असं नाही, बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की अशात बांधलेली मंदिरं असतात, पण याला पौराणिक आधार आहे. आम्ही संध्याकाळी सगळेजण आमच्या टूरमध्ये असल्यामुळे आम्ही सगळाच आमचा ग्रुप निघाला. आम्ही पोहोचलो काशी विश्वेश्वरांच्या मंदिरामध्ये. तिथे तीन एकाच पूर्ण भागामध्ये तीन मंदिरं आहेत. मार्कंडेय ऋषींनी स्थापन केलेल्या शिवलिंगाचं मंदिर, त्याला मार्कंडेय मंदिर म्हणून ओळखलं जातं. काशी विश्वेश्वरांचं मंदिर आणि समोर भवानी मातेचा त्रिशूळ, अशी तीन मंदिरं आहेत. या तिन्ही मंदिराला आधार आहे. पहिलं काशी विश्वेश्वरांचं मंदिर, याबद्दल खूप छान एक गोष्ट आहे आणि ती खरी आहे. आता फक्त याच्या मागे ना असं म्हटलं जातं की ही दोन ठिकाणासाठी म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणजे हे काशी विश्वेश्वरांचं मंदिर इथे मार्कंडेय ऋषींनी आराधना केली, अशीच आराधना काशी वाराणसी तिकडे पण केली असं म्हटलं जातं. आता मला पण नाही याच्यातलं खरं खोटं काहीच माहीत नाही आहे, किंवा दोन्ही ठिकाणी केली का हे पण मला माहीत नाही आहे. पण मला अजून एक तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की ज्यावेळेला तुम्ही कुठली ठिकाणं बघायला जाता, म्हणजे कुठलं देऊळ बघायला जाता किंवा एखादं कुठलंही ठिकाण असू दे, थोडीफार माहिती आधी घेऊन जात जा, म्हणजे तुम्ही व्यवस्थित ती गोष्ट बघू शकता आणि तुम्हाला ती गोष्ट डोक्यात राहते की आपण हे ठिकाण का बघितलं. काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या बाबतीमध्ये देखील एक आहे, म्हणजे गोष्ट आहे, खूप छान आहे. मी ती तुम्हाला अगदी थोडक्यात गोष्ट सांगेन. त्या शिवलिंगाचं तुम्ही जर नीट बारकाईने दर्शन घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की ती मु शिवलिंग डाव्या बाजूला झुकलेलं आहे. आपण नेहमी बघतो की कुठलंही शिवलिंग सरळ असतं, हे शिवलिंग दक्षिणेकडे झुकलेले आहे. याच्या मागची गोष्ट मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते. मार्कंडेय ऋषी यांच्याशी संबंधित ही गोष्ट आहे. मार्कंडेय ऋषी अल्पायुषी होते, बाराच वर्ष त्यांचं आयुष्य होतं. त्यांच्या आईवडिलांना खूप वर्षांनी मूल झालं, म्हणजे खूप तपश्चर्या करून नंतर त्यांना मुलाचं वरदान मिळालं. पण ज्यावेळेला त्यांना हे वरदान मिळालं त्यावेळेला देवाने त्यांना सांगितलं की तुमचं मूल हे अल्पायुषी असेल, त्याला फक्त बाराच वर्ष आयुष्य, अतिशय बुद्धिमान मूल असेल तुमचं, पण आयुष्य कमी असेल. मार्कंडेय ऋषींच्या वडिलांना वाईट वाटलं आणि तेवढाच आनंद झाला की आपलं मूल अतिशय बुद्धिमान असेल, त्यांच्यासारखं दुसरं कोणीच नसेल जगामध्ये. आणि वाईट वाटलं कारण आईवडील होते शेवटी की अल्पायुषी मुलं आहे. पण त्यांचा देवावर प्रचंड विश्वास होता, त्याच्यामुळे त्यांनी ठरवलेलं होतं की आपण आपल्या मुलाला बाराव्या वर्षी त्याचं हे सांगायचं की तू अल्पायुषी आहेस आणि तुझं आयुष्य आता तुला वाढवायसाठी देवाची आराधना परत करावी लागणार हे आपण त्याला सांगायचं आहे, त्यांनी ठरवलेलं होतं. अकरा वर्षापर्यंत त्याला प्रगाढ पंडित बनवलं त्याच्या वडिलांनी आणि बारावं वर्ष लागलं की त्यांनी त्याला सांगितलं की आज तुझं अकरावं वर्ष संपलं, तुला बारावं वर्ष लागलेलं आहे, तुझं वर्ष फक्त तुझं आयुष्य फक्त एवढं एकच वर्ष आहे, तुला देवानी बाराच वर्षाचं आयुष्य दिलेलं आहे, पण तुला जगाच्या कल्याणासाठी जगासाठी खूप काम करायचं आहे, त्यासाठी तुला देवाची आराधना करून स्वतःचं आयुष्य वाढवून घ्यावं लागणार आहे आणि यासाठी तुला महादेवांची आराधना करावी लागेल. त्यासाठी तू उत्तर काशीमध्ये जाऊन देवाची आराधना कर, तपश्चर्या कर, घोर तपश्चर्या कर, पण जोपर्यंत प्रत्यक्ष महादेव तुला वरदान देत नाहीत तोपर्यंत तू तिथून हलू नकोस, असं त्यांनी वडिलांनी सांगितलं. अकरा वर्षाचे मार्कंडेय ऋषी निघाले आणि उत्तर काशीला पोहोचले. उत्तर काशीला हे जे मंदिर आहे तिथे ते आले आणि लहान बाळ कधी आपण बघतो असं मिठी मारून असतो, कुठल्याही गोष्टीला कवटाळून असतो, शांतपणे नसतं, कारण शेवटी ते लहान आहे मूल. अकरा वर्षाचे मार्कंडेय ऋषी तपश्चर्या कशी करायची वडिलांनी सांगितलेलं नव्हतं. त्यांना वाटलं त्यांनी मिठी मारली शिवलिंगाला, घट्ट मिठी मारून, जसं की आपल्या आईला आपण मिठी मारतोय अशी त्यांनी मिठी मारली आणि तपश्चर्याला सुरुवात केली. अन्न पाणी कशाचाही त्यांनी काही घेतलं नाही आणि ते तपश्चर्या करत राहिले. असं अख्खं एक वर्ष गेलं. कालावधी संपला त्यांच्या आयुष्याचा, बारावं वर्ष त्यांचं संपणार होतं. प्रत्यक्ष यमदेव फास घेऊन आले आणि त्यांनी बघितलं की मार्कंडेय ऋषी शिवलिंगाला घट्ट मिठी मारून जप करतायत, देवाची आराधना करतायत. त्यांनी तो फास टाकला अंगावर. टाकल्यानंतर तो त्यांच्या अंगावर पडला, पण शिवलिंगासहित त्यांच्या अंगावर तो पडला. ते ओढायला लागले, यमाचा फास हा ओढला ओढायला लागले ते, पण ते शिवलिंगाला असल्यामुळे त्यांचा त्यांचे प्राण त्यांना घेता येत नव्हते, कारण प्रत्यक्ष महादेव तिथे होते, त्याच्यामुळे त्यांचे प्राण निघत नव्हते. मार्कंडेय ऋषींचे त्यांच्या ह्याच्यातून प्राण निघतच नव्हते, शरीरातून प्राण बाहेर पडत नव्हते. ही खेचाखेची सुरू झाली. यमदेव ओढतायत, ह्यांनी घट्ट मिठी मारलेली आणि या खेचाखेचीमुळे शिवलिंग दक्षिणेकडे झुकलं गेलं. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शि दक्षिण दिशा ही प्रत्यक्ष यमाची दिशा आहे, त्यामुळे ते शिवलिंग दक्षिण दिशेला झुकले गेले. हे सगळं महादेव तर बघतच होते. महादेव हसले आणि ते प्रगट झाले. शेवटी यमाने त्यांना म्हटलं की महादेवा मी काय करू, तुम्हाला कवटाळून बसलेला असल्यामुळे यांचा प्राण मला घेता येत नाही. महादेव हसले आणि प्रगट झाले आणि ते म्हणाले, यमा अरे तू काय करतोयस, तू कोणाचे प्राण घेतोयस? ते म्हणे महादेवा मी ह्याचं मार्कंडेय ऋषींचे प्राण घ्यायला आलो, प्राणहरण करायला आलो. अरे पण का? ते म्हणे त्यांचं आयुष्य बारा वर्ष आहे फक्त, आज संपलं बारा वर्ष. ते म्हणे अरे कुणाची बारा वर्ष?
मानवाची नाही, माझी बारा वर्ष. माझी बारा वर्ष म्हणजे बारा हजार वर्ष आयुष्य आहे मार्कंडेय ऋषींचं. मार्कंडेय ऋषींनी जन्म घेतलाय तो जगाच्या कल्याणासाठी जन्म घेतलाय. मग यमानी महादेवांची माफी मागितली आणि आपला फास काढून घेतला. त्यानंतर महादेवानी मार्कंडेय ऋषींना पुढील याच्यासाठी सांगितलं की तुझं आयुष्य बारा हजार वर्ष आहे, तुला खूप काही करायचं आहे. इथून तू आता तो प्रगाढ पंडित तुझ्या वडिलांनी तुला बनवलेलंच आहे, अजून बाकीची जी कार्य करायचे त्यासाठी तू आता परत आपल्या घरी जाऊन कार्य कर. या खेचाखेचीमध्ये जे शिवलिंग दक्षिणेकडे झुकलेलं आहे ते तसंच शिवलिंग दक्षिणेकडे झुकलेलं राहिलंय. त्यामुळे आपण काय होतं की आपण मंदिरामध्ये जातो, पाया पडतो आणि अर्धी प्रदक्षिणा घालून निघून येतो. पण बारकाईने जर हे नाही बघितलं आणि नंतर आपल्याला कळलं की वाईट वाटतं, अरे आपण तिथपर्यंत गेलो आणि तिथे प्रत्यक्ष शिवलिंगाला हात लावता येतो. त्यामुळे ज्यावेळेला कधी जाल तर नीट आवर्जून आधी शिवलिंग कुठे कुठल्या दिशेला आहे हे बघा. इव्हन तुम्ही बाहेरून जरी दारातून बघितलं, म्हणजे आपण ज्यावेळेला आतमध्ये प्रवेश करतो, प्रवेशद्वारातून गर्भगृहामध्ये प्रवेश करतो, त्याही वेळेला आपल्याला शिवलिंग जाणवतं डावीकडे झुकलेलं आहे. कारण त्याला त्यांनी जास्त कुठेही म्हणजे फुलं वगैरे अशी ठेवलेली नाहीत, कारण ते रूप ते दिसलं पाहिजे तुम्हाला, त्यामुळे त्यांनी तसंच शिवलिंगाला ठेवलेलं आहे. त्यामुळे आवर्जून बघताना, दर्शन करताना शिवलिंग डावीकडे झुकलेलं आहे हे बघा. तिथून बाहेर आल्यानंतर त्याच्या उजव्या बाजूला, मंदिराच्या उजव्या बाजूला मार्कंडेय ऋषींनी स्थापन केलेली शिवलिंग आहे, ज्याला मार्कंडेय मंदिर म्हणून ओळखलं जातं. आणि काशी विश्वेश्वर मंदिराच्या समोरच्या बाजूला भवानी मातेचा मोठा साधारण पंचवीस वीस पंचवीस फुटी त्रिशूळ आहे. असं म्हटलं जातं की महिषासुराचा वध करण्यासाठी ज्यावेळेला अवतार घेतला, महिषासूर मर्दन करण्यासाठी म्हणून देवीने अवतार घेतला, त्यावेळेला सगळ्या देवांच्या शक्ती असलेला त्रिशूळ तिच्या हातात होता. त्या त्रिशूळाने तिने महिषासुराचं मर्दन केलं, त्याचा वध केला आणि तो वध झाल्यानंतर तिचं ते दिव्य तेज आणि ती स्वतः या त्रिशूळामध्ये लुप्त झाली आणि तिथेच तो आपोआप रोवला गेला त्रिशूळ. असं म्हणतात की ज्याची आध्यात्मिक उंची खूप आहे, जो खूप मनाने पवित्र आहे, अशा लोकांना त्या त्रिशूळाला हात लावला तर एक वेगळे व्हायब्रेशन जाणवतात. म्हणजे आतमधलं तिचं ते तेज आहे त्याची कंपनं तुमच्या हाताला जाणवतात.
आम्ही सगळ्यांनी हा प्रयत्न करून बघितला, पण शेवटी आम्ही आपण सगळे सामान्य मानव आहोत, त्यामुळे आम्हाला ती कंपनं काही जाणवली नाही. पण कुठेतरी एक मनामध्ये खूप छान वाटलं की आपण या ज्याच्यामध्ये तिचं दिव्य तेज सामावलेलं आहे अशा त्रिशूळाला आपण स्पर्श केला, नमस्कार केला. तिथे पण तुम्हाला व्यवस्थित नमस्कार करता येतो, हात लावता येतो, डोकं टेकवता येतं त्या त्रिशूळाला. खूप छान वाटलं तिथे. मग त्याच्यानंतर तिथे आरती वगैरे झाली ते, आणि योगायोगाने तिथे महिषासूर मर्दिनी आरतीला वेळ होता, आम्ही बसलो होतो आणि मला न कळत महिषासूर मर्दिनी स्तोत्र म्हणायची इच्छा झाली आणि पूर्णपणे महिषासूर मर्दिनी स्तोत्र मी तिथे म्हणलं. म्हणजे जिनी महिषासुराचा वध केलेला आहे ती जे स्थाप मर्दिनी स्तो महिषासूर मर्दिनी स्तोत्र जे म्हटलं जातं ते तिथेच बसून म्हणलं, म्हणून माझ्या मनाला एक वेगळीच शांतता लाभली. त्यानंतर आम्ही आरती वगैरे करून बाहेर पडलो. बाहेर पडताना सकाळी गंगोत्री मातेचं दर्शन झालेलं होतं आणि संध्याकाळी ही इतकी पवित्र ठिकाणं बघता आली, त्याचा आनंद होता. तृप्त मनाने आम्ही परत आमच्या हॉटेलवर आलो, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला गुप्तकाशीकडे प्रयाण करायचे होते. तिसरा टप्पा आहे केदारनाथ, त्यासाठी आधी आम्हाला गुप्तकाशीला मुक्काम करायचा होता. त्या टप्प्याकडे आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी प्रयाण करायचं होतं, म्हणून आम्ही तृप्त, शांत आणि प्रसन्न मनाने हॉटेलवर पोहोचलो. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये गुप्तकाशीकडे जाताना पंचप्रयागाचं, जिथे प्रत्येक ठिकाणी संगम, नद्यांचे संगम होतात, त्याच्या माहिती सांगत सांगत मी आपल्याला गुप्तकाशीपर्यंत नेणार आहे. तोपर्यंत मला अनुमती द्या. भेटूयात पुढील एपिसोडमध्ये.